सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा आवाज.
पत्रकार राजेंद्र ढाले यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत वाढदिवस केला साजरा. नेरली, तालुका करवीर येथील सामाजिक कार्यकर्ते, निर्भीड पत्रकार राजेंद्र ढाले यांनी आपला वाढदिवस एकटी संस्था, उजळाईवाडी, कोल्हापूर येथे निराधार वृद्ध व्यक्तीसोबत साजरा करत सामाजिक बांधिलकी जोपासून निराधार वृद्ध आश्रम असणाऱ्या वृद्धांना त्यांनी अन्नदान केले. यावेळी अन्नदान गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी स्वतः या वृद्ध लोकांना जेवायला वाढत आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. तसेच आर पी I जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी त्यांना त्यांच्या निवासस्थानी भेट आपल्या सामाजिक आणि राजकीय पत्रकारिता क्षेत्रात भरीव काम करावे अशा शुभेच्छा दिल्या. पत्रकार राजेंद्र ढाले हे आपला आणि आपल्या तिन्ही मुलींचा वाढदिवस घरी साजरे न करता सामाजिक कार्यातूनच साजरा करतात. एकटी संस्थेच्या वतीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी महेश धम्मरक्षित, सचिन मोहिते, बाळासाहेब सोरटे, बाजीराव कांबळे, के पंडित, भगवान, अशोक कांबळे, उदय कांबळे, प्रदीप ढाले, विक्रम ढाले, गौतम ढाले, दत्ता पाटील, अजित भोसले, जीवन कांबळे, सर्जेराव ढाले, गुंडू कांबळे, जगदीश सोरटे, अभि कांबळे, विशाल कांबळे आणि राजेंद्र ढाले यांचे परिवार सहभागी होता.